नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, फ्रायडेसाठी ज्या तुम्हाला लेवल दिल्या होत्या, I hope त्याच्यावर जर तुम्ही काम केलं असेल तर चांगले पैसे बनले पण असतील. कसा राहिला तुमचा दिवस मला तेही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपण सोमवारसाठी निफ्टी 50चा इंडेक्स आणि काय प्रीमियम पाहूया. तर सोमवारी 22,970च्या वरती जर मार्केट ओपन होत आहे तर 23,170च्या लेवलपर्यंत आपण पाहूया आणि त्याच्यावरती पण आहे 23,330ची लेवल. तर समजा मार्केट जर डाऊन साईडला जाणार असेल तर 22,830ची लेवल आणि 22,830च्या जर खाली गेलं तर मार्केटमध्ये खूप मोठा फॉल येण्याची शक्यता आहे. 22,690 आणि त्याच्या खाली 22,560 ह्यापर्यंत डाऊन मार्केट जाऊ शकतो. तर तुम्हाला बघा कसं वाटतंय काय, प्रीमियम पाहूया आपण. प्रीमियम 22,800चा पुट आहे. तर मार्केट जर सकाळी सकाळी गॅप अप ओपन झाला तर तुम्ही 88ची लेवल न बघता 52च्या लेवलपासून 52ची जर लेवल भेटली तर तुम्हाला सकाळी सकाळीच माझ्या मते पैसे चांगले पैसे बनतील. 88चंही लेवल आहे आणि वरती 121ची लेवल आहे, त्याच्यावरती आहे. जर समजा जर डाऊन मार्केट लेवल ओपन झाला, फ्लॅट ओपन झाला तर 121ची लेवल, 121च्या वरती जर ओपन झालं तर त्याच्यानंतर 170च्या लेवलपर्यंत आणि त्याच्यावरती 216ची लेवल मिळेल आपल्याला. ठीक आहे. हा आहे 23,100चा कॉल. 23,100च्या कॉलमध्ये जर मार्केट जर अपसाईडला जर म्हणजे कॉलमध्ये जर तुम्हाला पैसे जर बनायचे असतील तर या प्रीमियमला 125च्या वरती प्रीमियम ओपन झाला पाहिजे. आणि 125च्या वरती जर गेला तर एक साधारण साधारण 50 ते 60 पॉईंट मिळतील 180पर्यंत आणि त्याच्यावरती 258 रुपयेपर्यंत. आणि खाली जर 75 रुपयाच्या जर खाली प्रीमियम गेला तर कॉल साईड मार्केट राहणार नाही, मार्केट डाऊन साईडलाच राहील. कारण की नंतर मग शार्प सेलिंग येऊ शकते. हे आहे आपलं सोमवारसाठी ॲनालिसिस व्हिडिओ. कसं वाटतं तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडत असेल तरी सांगा की बाबा ॲनालिसिस व्हिडिओ चालू ठेवू का, कसं वाटतं आहे आपलं, तुम्हाला एकदम प्रॉपर पद्धतीने आवडतं आहे का, का याच्यामध्ये अजून काय चेंजेस करूया आपण. सध्या तरी आपण एकच इंडेक्सवर काम करतो आहे, पाहूया आपलं कसं चालतं आहे कसं नाही ते. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. चॅनलला लाईक करा आणि कमेंट करा.